नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे Hello Travel and fun या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं थायलंड ह्या शहरात. तर आता या ठिकाणी दुपारचे 1 वाजलेले आहे आणि मी उभी आहे बँकॉक शहरातील सुखमवित रोडवर आणि आपण ह्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत सुखमवित रोडवरील लेन कशा आहेत. त्यानंतर आपण जाणार आहोत Wat Arun temple, Golden Mount temple, night dinner in cruise आणि नंतर आपण जाणार आहोत आयकॉन सिम ह्या मॉलमध्ये आणि सर्वात शेवटी आपण बघणार आहोत चायना टाउन इन थायलंड. तर चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत.
तर सुखमवित रोड हा शॉपिंग, हॉटेल्स आणि नाईट लाईफसाठी प्रसिद्ध आणि हे आहे बँकॉकमधील मध्यवर्तीय ठिकाण. आणि आता चालत चालत तुम्ही पण माझ्यासोबत सुखमवित रोड एक्सप्लोअर करणार आहात आणि त्याचबरोबर मी तुम्हाला आता थायलंड ट्रिपविषयीची इन्फॉर्मेशन सांगणार आहे. तर जर तुम्ही भारतातून थायलंड ट्रिप प्लॅन करत असाल आणि फक्त बँकॉकला राहण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी तुम्हाला 3 night 4 days sufficient असणार आहे. नोव्हेंबर 2023पासून थायलंड गव्हर्नमेंटने व्हिसा फी भारतीय लोकांसाठी बंद केली आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची व्हिसा प्रोसेस भारतातून करायची गरज नाही आणि थायलंडमध्ये लँड केल्यावर कोणतीही व्हिसा फी भरायची गरज नाही. या अगोदर ही फी पर पर्सन भारतीयांसाठी 5000 रुपये होती. फक्त थायलंडमध्ये एंट्री करताना तुम्हाला जर तुम्ही कपल असाल तर 20,000 थाय बाट म्हणजे भारतीय रुपयांमध्ये 46,000 रुपये कॅरी करावे लागतील. हे एअरपोर्टवर तुमचे पैसे चेक केले जातील. हे थायबाट तुम्ही भारतातून येताना मनी एक्सचेंजच्या शॉपमधून कन्व्हर्ट करू शकतात. थायलंडमध्ये आल्यावर कन्व्हर्ट करू नका, ते तुम्हाला महागात पडेल. आणि त्यानंतर Mumbai to Bangkok return flight ticket साधारणतः एका व्यक्तीसाठी 18,000 रुपये एवढे आहे. तुम्हाला थायलंडला येण्यापूर्वी हॉटेल बुकिंग कंपल्सरी करावं लागेल इमिग्रेशन पास करण्यासाठी आणि हॉटेल बुकिंग सुखमवित रोडवर तुम्ही करू शकतात. त्यासाठी तुम्हाला average cost ₹3000 per day पडणार आहे. सुखमवित रोडवर हॉटेल घेण्याचा फायदा म्हणजे या ठिकाणी अंडरग्राऊंड आणि ओव्हरहेड मेट्रो स्टेशन आहे, ज्यामुळे तुम्ही पूर्ण बँकॉक शहरात पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून फिरू शकतात आणि यामुळे तुमच्या ट्रिपची कॉस्ट कमी होऊ शकते. तसंच ह्या रोडवर तुम्हाला इंडियन व्हेज आणि नॉनव्हेज रेस्टॉरंटचे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर आता बँकॉक ट्रिपची इटरनरी पूर्णपणे किमतीसकट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा. आणि आता तर आपण आलेलो आहोत वॉट साकेत या टेम्पलमध्ये. तर वॉट साकेत हे एक बुद्धिस्ट टेम्पल आहे आणि सुखमवित रोडवरून वॉट साकेत टेम्पलला येण्यासाठी तुम्ही टुकटुक किंवा अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशनने येऊ शकतात. आणि वॉट साकेतचा हा व्ह्यू तुमच्यासाठी.
आणि आता what Saket टेम्पलमधून बाहेर आल्यानंतर आपण जाणार आहोत बँकॉकमधील एका दुसऱ्या टेम्पलमध्ये, ज्याचं नाव आहे गोल्डन माउंट टेम्पल. त्यासाठी Wat Saket to Golden Mount हे 2 किलोमीटरचं अंतर असणार आहे आणि आपण चालत चालत रस्त्यावरील लेनचा आनंद घेत या टेम्पलला जाणार आहोत. आणि आता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे ही काही शॉप्स. तर बँकॉक शहर हे गौतम बुद्ध आणि देवी देवतांच्या मूर्तिकामांसाठी प्रसिद्ध आहे. चालत चालत असताना आता तर आपण येऊन पोचलेलो आहोत ह्या एका भारतीय मंदिराच्या जवळ. हे आहे विष्णू नारायणाचे मंदिर. आणि फायनली आता आपण आलेलो आहोत गोल्डन माउंट ह्या टेम्पलमध्ये. तर गोल्डन माउंट या टेम्पलला एंट्री फीस 100 भात म्हणजे भारतीय रुपयांमध्ये 250 रुपये पर पर्सन असणार आहे. तर गोल्डन माउंट हे 300 वर्ष जुनं बुद्धिस्ट टेम्पल आहे आणि आता आपल्याला या 100 ते 150 पायऱ्या चढून वर जायचं आहे. फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत या बुद्धिस्ट टेम्पलमध्ये आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकतात स्लीपिंग बुद्धा आणि गौतम बुद्धांच्या वेगवेगळ्या मूर्त्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. ही तर आलेली आहे गौतम बुद्धांची सर्वात मोठी गोल्डन मूर्ती, जी की पगोड्यात ठेवलेली आहे. आणि फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत या गोल्डन पगोड्याजवळ आणि या पगोड्याच्या ठिकाणाहूनच मी तुम्हाला आता दाखवणार आहे बँकॉक शहराचे दृश्य. गोल्डन माउंट या टेम्पलमधून बाहेर पडल्यानंतर आता तर टुकटुकने एन्जॉय करत आपण पोहोचणार आहोत वॉटरून ह्या टेम्पलला. आणि फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत बँकॉकमधील सर्वात मोठ्या टेम्पलमध्ये, ज्याचं नाव आहे वॉटरून टेम्पल. वॉटरून टेम्पलसाठी एंट्री फी असणार आहे 100 भात पर पर्सन. आणि आता मी तुम्हाला ह्या टेम्पलची हिस्ट्री पण सांगणार आहे. वॉटरून या टेम्पलचं नाव सूर्याचा साथी देवता अरुण या नावाने आहे. हे बौद्ध धर्माचं मंदिर आहे आणि हिंदू संस्कृतीप्रमाणे सूर्योदयाचे मंदिर असेही याला म्हणतात. हे मंदिर चाओ फ्रायो या नदीच्या किनारी आहे, जे की 17व्या शतकात बांधले गेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या मंदिराचे बांधकाम खूप जुने आणि बारकाईने केले गेले आहे. पीसफुल आणि पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट इथे तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे आणि अगदी वेगळ्या जगात आल्यासारखं फिलिंग येणार आहे. तर बँकॉकमधील सगळी मंदिरं आपण पहिल्या दिवशी कव्हर केलेली आहेत आणि आता वॉटरून टेम्पल नंतर दुसऱ्या दिवशी व्हिजिट करणार आहोत फेमस नाईट डिनर क्रूजला. तर त्यासाठी तुम्ही तिकीट घेऊ शकतात कुठल्याही ट्रॅव्हल एजंटकडून. तो तुम्हाला तुमच्या हॉटेलपासून पिकअप करून ड्रॉपअपही करणार आहे. आणि आम्ही तिकीट बुक केले होते सुखमवित रोडवरील एका ट्रॅव्हल एजंटकडून आणि चायो फ्राया या फेमस क्रूजचे आम्ही तिकीट बुक केले होते. याची किंमत पर पर्सन तुम्हाला सीझनप्रमाणे 2,500 ते 3,000 रुपये द्यावी लागणार आहे.
तर आम्हाला आमच्या टूर गाईडने संध्याकाळी 4 वाजता पिकअप केले आणि डिनर क्रूजच्या लोकेशनपर्यंत घेऊन आला, जे की सुखमवीत रोडपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर होते. तिथे मेट्रोही जात नाही. तर मी पण तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही पण टूर गाईडच प्रेफर करा. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या डिनर क्रूजच्या लोकेशनपर्यंत आणि आमच्या क्रूजला 1 ते 1.5 तासाचं वेटिंग होतं, त्याच्यामुळे आम्ही आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात की खूप सारे कपडे तुम्हाला दिसत आहेत. तर तुम्ही सुद्धा या डिनर क्रूजच्या बाहेरील लेनमध्ये शॉपिंग करू शकतात आणि तुमचा टाइम स्पेंड करू शकतात. आणि फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत आपल्या नाईट डिनर क्रूजच्या ठिकाणी आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी खूप साऱ्या क्रूज लावलेल्या आहेत. आणि फायनली आता आपण आपल्या नाईट डिनर क्रूजला आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आल्या आल्या सर्वांचेच welcome on board होत आहे.
ก็สวัสดียินดีต้อน
तर आता थायलंडच्या ट्रेडिशनल डान्सने welcome झाल्यानंतर आपण आता आलेलो आहोत या डिनरच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता बफे सिस्टीम या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि इंटरनॅशनल क्युझिन अवेलेबल आहे, ज्यात व्हेज आणि नॉनव्हेज फूडचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर या क्रूजमध्ये आता आपण डिनर करत करत सिंगिंगचा आनंद घेत आणि बाहेरचे नयनरम्य दृश्य बघत आपली क्रूज एन्जॉय करणार आहोत.
Like the river flow, surely to the sea, darling, so it goes.
आणि आता डिनर संपल्यानंतर डान्सचाही आपण मनसोक्त आनंद या क्रूजमध्ये घेणार आहोत.
तर क्रूजमध्ये डिनरचा आनंद घेतल्यानंतर आता आपण व्हिजिट करणार आहोत बँकॉकमधील सगळ्यात मोठ्या मॉलला, ज्याचं नाव आहे आयकॉन सियाम मॉल. आणि फायनली आता आपण आयकॉन सियाम मॉलला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बाहेरील दृश्य बघू शकत आहात. या ठिकाणी खूप सारी लाइटनिंग आणि डेकोरेशन केलेलं तुम्हाला दिसत आहे. तर आता आपण आयकॉन सियाम मॉलच्या मध्ये आलेलो आहोत आणि आयकॉन सियाम ह्या मॉलमध्ये ठिकठिकाणी हे पाण्याचे छोटे छोटे लेक्स आणि त्या लेकमध्ये असलेले या ओढ्या आणि त्या ओढ्यांवर असणारे हे फुलांचे डेकोरेशन खूप छान दिसत होते. या मॉलमध्ये ठिकठिकाणी स्काय लँटर्नचे डेकोरेशन पण खूप मस्त वाटत होते आणि ह्या ठिकाणी खूप सारे फूड स्टॉल लागलेले आहेत. नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी तर फूडचे खूप सारे ऑप्शन्स या ठिकाणी अवेलेबल आहेत. जर तुम्ही Hello Travel आणि fun या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. आणि आता आपण आलेलो आहोत या मॉलच्या बाहेर आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात हे गोल्डन कलरचे डेकोरेशन खूप मस्त दिसत आहे. आयकॉन सियाम ह्या मॉलमधून बाहेर पडल्यानंतर आता तर आपण जाणार आहोत बँकॉकमधील चायना टाउन ह्या ठिकाणी आणि फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत चायना टाउनमध्ये. आणि चायना टाउनमधील हे रात्रीचे दृश्य खूप सुंदर दिसत आहे. या ठिकाणी ह्या रंगीबेरंगी लाइटनिंग आणि खाण्याचे वेगवेगळे स्टॉल्स हे सारं काही खूप मस्त दिसत आहे. चायना टाउन ही एक व्हायब्रंट आणि युनिक प्लेस आहे. तर आता मी तुम्हाला या ठिकाणी काही फ्रूट स्टॉल आणि ज्युसेसचे स्टॉल दाखवत आहे. तर ह्या चायना टाउनमध्ये भारतीय लोकांसाठी फक्त फ्रूट ज्युसेस आणि फ्रूट सलाड हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, कारण इथे सर्व जे फूड आहे ते चायनीज पद्धतीने बनवले जाते. त्यामुळे व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी पण चायना टाउनमधील फूड भारतीय लोकांसाठी प्रेफरेबल नाही. तर तुम्ही चायना टाउनमध्ये आला असाल तर फक्त फ्रूट ज्युसेस आणि फ्रूट सलाडचा आनंद घेऊ शकतात. आता मी या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे की खूप सारे युरोपियन आणि ऑस्ट्रेलियन लोक येथील फूड स्टॉलचा आनंद घेत आहेत. तर बँकॉकच्या 2 ते 3 दिवसाच्या इटरनरीमध्ये तुम्ही ह्या सर्व प्लेसेस कव्हर करू शकतात. आम्ही 2 दिवसाच्या इटरनरीमध्ये बँकॉकच्या या सर्व प्लेसेस कव्हर केलेल्या आहेत आणि तुम्हाला जर टाइम मॅनेजमेंट होत असेल तर तुम्ही तिसऱ्या दिवशी सफारी वर्ल्डलाही व्हिजिट करू शकतात. तर आता बँकॉकमधील प्रवास संपल्यानंतर आम्ही तर जाणार आहोत फुकेतला. तर मग आता आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये फुकेतला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.